माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे, रविवार. कावड खांद्यावर घेईन मी, राम राम बोलीन, रामाच्या दर्शनाला पायी चालत येईन. कावड खांद्यावर घेईन मी, राम राम बोलीन, रामाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. रामाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. रामरायाच्या दर्शनाची मला लागले तहान. रामरायाच्या दर्शनाची मला लागले तहान. या अयोध्या नगरीत रामराया गमहान. या अयोध्या नगरीत रामराया गमहान. रामरायाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. रामरायाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. कावड खांद्यावर घेईन मी, राम राम बोलीन. कावड खांद्यावर घेईन मी, राम राम बोलीन. या रामाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. या रामाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. देवा तुझ्या मंदिरात सुख दुःखाचे होई दूर. देवा तुझ्या मंदिरी सुख दुःख होई दूर. कावड खांद्यावर घेऊनी भक्त चढे रे तुझी वाट. कावड खांद्यावर घेऊनी भक्त चढे रे तुझी वाट. रामनवमीला मी कापूर आरती रे लावीन. रामनवमीला मी रे कापूर आरती लावीन. रामरायाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. रामरायाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. कावड खांद्यावर घेईन मी, रामनाम बोलीन. कावड खांद्यावर घेईन मी, राम राम बोलीन. रामरायाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. रामरायाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. माझा राम घेई आज भक्तांना सांभाळून. माझा राम घेईल आज भक्तांना सांभाळून. भक्त राम राम बोलती पायी चालत येईन. भक्त राम राम बोलती पायी चालत येईन. जन्मजन्मीचे उपकार कसा मी फेडीन. जन्मजन्मीचा उपकार कसा मी फेडीन. रामरायाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. रामरायाच्या दर्शनाला मी पायी चालत येईन. कावड खांद्यावर घेईन मी, राम राम बोलीन.
कावड खांद्यावर घेईन, मी राम राम बोलीन, रामरायाच्या दर्शनाला पायी चालत येईन, रामरायाच्या दर्शनाला पायी चालत येईन. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम.